भाजप राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी मिरजेत साधला कार्यकर्त्यांशी संवाद. मिरज विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्ते झाले रिचार्ज, साठ दिवस मनापासून पक्षाचं काम करण्याचं तावडे यांचं कार्यकर्त्यांना आवाहन. मिरजेतील पटवर्धन हॉल येथे भाजप मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं आयोजित संवाद मेळावा कार्यक्रमात भाजप राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांची प्रमुख उपस्थिती होती. गुरुवारी सकाळी दहा ते बारा असे दोन तास माननीय तावडे यांनी सर्वांना अतिशय सुंदर मार्गदर्शन केलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांची नेमकी भूमिका कोणती, काय करणं गरजेचं आहे, काय टाळणं गरजेचं आहे याबाबत मौलिक सल्ला दिला. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात तावडे यांनी पदाधिकाऱ्यांशी संवाद साधल्याचं कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचं वातावरण निर्माण झालेलं असून निवडणुकीसाठी भाजप कार्यकर्ते रिचार्ज झालेले आहेत. या संवाद कार्यक्रमास भाजप मिरज विधानसभेचे आमदार पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, भाजप पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, प्रकाश ढंग, मोहन वाटवे, काकासाहेब धामणे, धनंजय कुलकर्णी, युवा नेते सुशांतदादा खाडे, सुमेध ठाणेदार, विक्रम पाटील, पांडुरंग कोरे, दिगंबर जाधव यांच्यासह महिला आघाडी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दीपप्रज्वलनाने आणि भारतमाता पूजनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर जिल्हा महामंत्री मोहन वाटवे यांनी प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केले. नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी समारोप करताना माननीय विनोदजी तावडे यांचे मनापासून आभार मानले. या कार्यक्रमाने भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये निश्चितच उत्साह निर्माण झाला असून कार्यकर्ते फुल रिचार्ज झाल्याचं दिसून येत आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.